शुभ सकाळ मंडळी. आता आपण सहजच चाललोय एक फेरफटका मारायला रानामध्ये. सकाळचे जवळजवळ आता साडेनऊ वाजले. चला, आणि हे बघा पुढे आता थंडी एवढी पडतीये ना. ओमकार आहे आणि मी. हम्म गार आहे, भरपूर गार पडायला लागलाय. आता एवढा भारी गार पडतोय ना कोकणामध्ये. आता पण बघा जवळजवळ साडेनऊ वाजले आणि हलका आताच एकदम कोवळं ऊन आलंय. आता तुम्ही गवत पण बघाल ना तर गवत सगळा सुकलाय, हिरवा चारा आता कमी झालाय. आणि आता गुरं आहेत ना ते लावून देतात सगळीकडे. सकाळी लावतात की संध्याकाळी ते मस्त चरून येतात. आणि वातावरण बघा सगळं कसं झालंय ते बघा, असं पूर्ण गवत एवढा वाढलाय ना त्यामुळे रस्ता पण कळत नाही कुठे आहे. बघू आता आम्ही खरं तर चाललो आहे बोंड बघायला, कारण हा सीझन आहे बोंडांचा पिकायचा, तर ते भेटतात का बघूया. गवत खूप आहे रे, तयार तर झाली असतील, बघूया काय भेटतोय का.
हा समोरचा झाड आहे ना तो बोंडीचं झाड आहे,
नाही पिकली.
बहुतेक पिकली नाहीत अजून.
एक पिकला आहे.
हे बघ काही म्हणजे हे बघा असे असतात. हा एक बघा, हा समोर आहे ना पिवळा, तो एक पिकला आहे. हा इथे एक आहे, हा बघा हा एक आहे दाखवा तुझं. हम्म, हा एक आहे.
नाही वाटतं पिकली.
अजून पिकली नाही तर व्यवस्थित, अजून एक तीन एक एक आठवडा जाईल वाटतं. हे बघा इकडे काय काय आहे ते काढून घेऊया. हा बघ एक समोर, हा काही आहेत अजून इकडे.
वर हात वाटतं.
हे बघ इथे समोर बघ, वरती दोन आहेत बघ. खूप मोठा बोंडीचा झाड आहे हा. आणि हा बोंडीचा झाड आहे ना तो बऱ्यापैकी काजूचा जो झाड असतो आपला त्याच्यासारखाच दिसतो. आणि पानं थोडीशी फक्त मोठी असतात आणि खरखरीत असतात. आता इथे ही साईडला आहेत ना ही सगळी काजूची झाडं आहेत आणि इकडे हा बोंडीचा झाड आहे. पिकली आहेत काही, थोडीफार पिकलेली भेटतील आपल्याला. तर मी आणि ओमकार आहे ते पटापट काढून घेतो.
वर चला वर.
आतापर्यंत आपल्याला एवढी भेटली, दाखव रे, एवढी भेटली आहेत. अजून व्यवस्थित पिकत नाही म्हणून इथं खूप भेटली असते. हे बघा पूर्ण बिबवे पडलेत ना. हे बघा हे सगळं काही पक्ष्यांनी खाल्ली आहेत. हे बिबवे कामाला येतात, म्हणजे पायाला जर जखम वगैरे काही झाली ना तर ह्याचा चीक काढतात, थोडासा गरम करून लावायचं, जखम लगेच बरी होते. खूप सारे आहे तिकडे. हा बघा काही भेटलेत थोडीशी. आता आणखी पुढे पण आहे, तिच्यावरती जाऊन बघूया. अजून एक सात आठ दिवस तरी जातील ना पिकायला.
दाखव किती भेटली पिशवी भेटली ना एवढी एवढी भेटली.
तीन चार दिवसांनी आहे. तीन चार दिवसांनी आहे होतं.
हम्म तीन चार दिवसांनी आला असतो नंतर भेटली असते.
होत बघ किती आहे.
हा पूर्ण माळ आहे, तर तिकडे आलोय आम्ही. आणि आता बघू, आता इकडे खरं तर आलो आहे, इथे पण एक बोंड आहे, पण रस्ताच गायब झालाय रे, वाटच नाही, खाली आहे वाटतं. तिकडे बघू काय भेटतायत का. ही इथली जी बोंडाची, हा जो बोंडीचा झाड आहे ना, त्याची साईज जरा चांगली आहे, मोठी आहे. पण ही आहे ती पहिली ती पिकते, त्याच्यानंतरला ही पिकते. त्यामुळे आता ही पिकते की नाही ते पण माहिती नाही, पण बघूया जाऊन. आणि ज्या बोंडा आहेत ना, त्या बोंड्याचा जो बी असते, बिबवा म्हणतो आम्ही त्याला, त्याचा जो तेल काढतात आणि तो तेल आहे ना, पाय फाटले असतील किंवा जखमेवरती पण लावतात. आता शक्यतो शेतामध्ये काम केल्याच्या नंतर जेव्हा पाय खाली फाटतात ना, कट होतात दगडाने वगैरे, तर त्याच्यामध्ये त्याचा चीक काढून लावला ना तरी आराम भेटतो, लवकर बरे होतात. आणि ही बघा, ही एक समोर बोंड आहे,
आलीच नाही वाटतं.
आली आहे पण पिकली नाही अजून, वेळ लागेल, भरपूर आले पण.
खालून खालून आले किती.
ही बघा, ही अशी एक बोंड आहे, पण ही पूर्णपणे अजून हिरवी आहेत सगळी.
खाली बिबो बघ. हे बिबो कुठले?
एवढा झाड आहे मोठा नाही ना. चला जावं लागेल आता रिकामच. हिला भरपूर वेळ जाईल ना रे पिकायला अजून.
हम्म. आज पिकायला लागले, पिकलाय होय. हे जे आहे ना भरपूर.
हा अरे किती आले ही व, आले पण बरीच.
खाली बघ किती बिबो पडले.
आणि हे बघा, हे जे बिबे म्हणतो ना आम्ही ते, हे बघा किती पडले आहेत. हे खूप सारे पडलेत. हा बघ, हा डुकराने उकरला आहे. हा बघ, हा इकडे, हा बघ, हा जो सगळा दिसतोय ना, हा रान डुकराने उकरलेला आहे.
हम्म.
कंदामुळं असतात ना खाली जमिनीमध्ये, मुळा वगैरे, ते खायला. निघूया, नाही पिकले रे, चला जाऊया घरी. चल.
ठीक आहे, चार पाच दिवसात पिकायला लागली.
कोणती? हम्म हे बघ,
हो चालली. हो.
कुठे? हा बघा, हा पण सगळा उकरून टाकलाय रे एवढा. डुकरांचा वावर ना आता खूप झालाय, शेती आता संपली आहे. मग आता डुकरं इकडे असंच काय ना काहीतरी कंदमुळं वगैरे खायला जातात. आणि इकडे खाली नदी आहे. आता घरी जाऊ, थोडीफार भेटली आहेत, बस झाली. तर आज आपण आलेलो होतो बोंड बघायला. आता हा जो झाड आहे ना तो बोंडीचाच झाड आहे, पण ह्याच्यावरती बोंड अजून धरली नाही, सगळी कच्ची आहेत. एक सात आठ दिवस तरी अजून लागतील पिकायला. आपल्याला थोडीफार बोंड आहेत ती भेटली आहेत. आणि कोकणामध्ये तर आम्ही ह्याला बोंड म्हणतो, बोंडाचं झाड म्हणतो. तुमच्याकडे काही वेगळं नाव असेल तर ते सुद्धा नक्की सांगा. आणि झाड ओळखायला ना सिमिलर आहे, काजूसारखा असतो थोडाफार, म्हणजे असा पसरतो पण काजूसारखाच, तेवढ्याच साईजला होतो, फक्त पानांमध्ये फरक आहे. आता हा आहे ना, हा बघा, हा आहे तो बोंडीचा पान आहे, म्हणजे वरून आणि इकडून मागून मागून थोडासा सफेद असतो आणि खरखरीत आहे, थोडाफार खरखरीत असतो. आणि हा काजूचा पान आहे, काजूचा पान गुळगुळीत असतो आणि साईजला कम्पॅरेटिव्हली थोडासा लहान असतो. तर ही आहे म्हणजे काजूच्या वर्गामधला झाड आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे त्या आणि काजू वर्गीयमध्ये जे मोडेल हा झाड. आणि उष्णकटिबंधीमध्ये जिकडे जास्त ऊन आहे ना त्या भागामध्ये हा झाड आपल्याला आढळतो. आणि ही बोंडांची साईज पण तुम्ही बघाल ना तर काजूसारखीच आहे. म्हणजे काजूचा जो फक्त बोंड असतो वरचा काजूचा तो मोठा असतो आणि बी छोटी असते. तर ह्याचा कम्पॅरेटिव्हली बोंड छोटा असतो आणि बी थोडीशी मोठी असते. तर आपल्याकडे दोन तीन पिक्के आहेत ना, ते तुम्हाला दाखवतो मी. एवढी भेटलेत आपल्याला. हे बघा, हा असं आहे, म्हणजे सेम छोटा काजू आपण म्हणाला तरी चालेल. हा वरचा बोंड आहे आणि ही बी आहे. तर हा आपण असा फिरवून काढून घ्यायचा. ही बी आहे ना, ह्याला बिबुआ म्हणतो आम्ही, काही ठिकाणी बिब्बा पण म्हणतात. तर हा बिबुआ आहे. तर ह्या बिबुआचा उपयोग आहेत ना, ते शेतकरी जेव्हा आपण शेतामध्ये काम वगैरे करतो ना, तर काही जखम झाली ना तर त्याचं तेल आपण लावू शकतो. म्हणजे त्याचा चटका थोडासा घेतला ना तर तो जखम बरी होते आणि त्याचं तेल वगैरे पण करतात, त्याचा यूज होतो. आणि हा जो वरचा बोंड आहे तो आपण खाऊ शकतो, असा पण खाऊ शकतो, पण मग थोडासा घसा पकडतो ह्याच्याने, धरतो. तर ह्याला आम्ही भाजून पण खातो. आणि हे जे आहेत ना, हे बोंड असे काढून काही ठिकाणी आता खूप जर जास्त भेटली असती तर हे सुकून सुद्धा खातात. म्हणजे ह्याची माळ होतात, माळ बनवून ठेवतात आणि मग उन्हामध्ये चांगली सुकवली ना की पण खायला चांगली आहेत. म्हणजे टेस्ट थोडीफार गोडसर असते आणि चांगली आहे. म्हणजे ह्याला अशा पद्धतीचा बोंड असतो.
ही बिबवे आपण काही आपल्याला भेटलेत नाही एवढे, हे बिबवे पण कामाला येतील. आणि एवढी फ-, एवढी भेटलेत. आता आणखी एक आठ दहा दिवसांनी आलो ना तर खूप जास्त भेटतील. तर असा हा बोंडीचा झाड आहे, हा बघा केवढा मोठा आहे. आपल्याकडे जवळजवळ रानामध्ये आहेत, पण हे दोन तीन आहेत ना, ते खूप चांगले आहेत. आता इकडे अजून कोण आलं नाही, कुणाला पिकाला हे लागलंय ते कुणाला अजून माहिती नाही. आता जेव्हा कळेल तेव्हा हळूहळू सगळेजण येतील काढायला. बघू आपण नेक्स्ट टाइम पण पुन्हा येऊ, तेव्हा असतील तर काढू, नाही तर शक्यतो को-, कोण नाही कोणतरी घेऊनच जाईल. तर असा ओव्हरऑल पूर्णपणे हा व्हिडिओ होता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. कोकणातला रानमेवा आहे हा. चला.